तुमचं आरोग्य आमचं ध्येय. राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मंडळी, मी राजेंद्र भोसले आणि आज आपण एक अतिशय सामान्य पण महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, पिवळसर लघवी येणे. अनेकांना असा प्रश्न पडतो की लघवी पिवळसर का होते? काही वेळा ती गडद पिवळी, कधी फिकट पिवळी, तर कधी अगदी पारदर्शक दिसते. हे बदल नेमके का होतात आणि त्याचा आपल्या शरीराच्या आरोग्याशी काय संबंध आहे? चला तर आज आपण हा संपूर्ण विषय वैज्ञानिक आणि सोप्या भाषेत समजून घेऊया. मित्रांनो, आपण दररोज लघवी करतो पण तिचा रंगाकडे फारसं लक्ष देत नाही. मात्र लघवीचा रंग आपल्या शरीराच्या आत काय घडतंय याचं महत्त्वाचं द्योतक असतो. शरीरातील विविध प्रक्रियांची माहिती आपल्याला लघवीच्या रंगावरून मिळू शकते. शरीरामध्ये युरोक्रोम नावाचा एक रंगद्रव्य तयार होतो, जो हिमोग्लोबिनचं विघटन झाल्यानंतर निर्माण होतो. याच युरोक्रोममुळे लघवीला फिकट ते गडद पिवळा रंग येतो. जर शरीरात पाण्याचं प्रमाण पुरेसं नसेल तर लघवी गडद दिसते आणि पाणी योग्य प्रमाणात असेल तर ती फिकट किंवा जवळजवळ पारदर्शक दिसते. या रंगावर अन्नपदार्थाचा, औषधांचा, जीवनसत्वाचा आणि शरीरातील विविध आजारांचा देखील परिणाम होतो. उदाहरणार्थ, काही औषधं किंवा व्हिटॅमिन्स घेतल्यानंतर लघवी अधिक पिवळसर आहे किंवा कधी कधी अगदी चमकदार दिसू लागते. त्यामुळे लघवीचा रंग हा आरोग्याबाबत सतर्क राहण्याचा एक महत्त्वाचं लक्षण आहे. शरीरात काय बिघाड सुरू आहे याची कल्पना मिळण्यासाठी लघवीच्या रंगाकडे लक्ष देणे आवश्यक आहे. लघवीचा रंग अचानक बदलतो आहे का, तो खूप गडद आहे का, त्यात वास आहे का, हे सगळं आपण ओळखू शकलो तर वेळेत निदान होऊन योग्य उपचार सुरू करता येतील. मित्रांनो, पिवळसर लघवी येण्याचे सामान्य कारण सविस्तर आता आपण समजून घेऊया. लघवीचा रंग पिवळसर होणे ही एक सामान्य गोष्ट आहे, पण काही वेळा त्यामागे विशिष्ट कारणं असतात. सर्वात मुख्य आणि सामान्य कारण म्हणजे शरीरातील पाण्याची कमतरता. आपण पुरेसे पाणी न पिल्यास शरीरातील टॉक्झिन्स लघवीद्वारे बाहेर टाकण्यासाठी जास्त कॉन्सन्ट्रेट होतात. त्यामुळे लघवी गडद किंवा पिवळ्या रंगाची दिसू शकते. विशेषतः उन्हाळ्यात घाम जास्त आला की शरीरातील पाणी कमी होतं आणि याचा परिणाम लघवीच्या रंगावर होतो. म्हणून दररोज कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी पिणं आवश्यक आहे. दुसरं कारण म्हणजे आहार आणि काही विशिष्ट अन्नपदार्थ. उदाहरणार्थ बीट्स, गाजर, हळद, केशर अशा पदार्थातील नैसर्गिक रंगद्रव्यामुळे लघवीचा रंग बदलू शकतो. याशिवाय काही पोषण तत्व आणि जीवनसत्व, विशेषतः व्हिटॅमिन B12 असलेले सप्लिमेंट घेतल्यावर लघवी चमकदार पिवळी दिसते. मित्रांनो, तिसरं कारण म्हणजे औषधे, अँटीबायोटिक्स, पेन किलर्स, लिव्हरचे टॉनिक किंवा मल्टीव्हिटॅमिन गोळ्या घेतल्यानंतर शरीर त्यातील न वापरलेले घटक लघवीद्वारे बाहेर टाकतो. त्यामुळे लघवीचा रंग बदलतो. ही एक नैसर्गिक प्रक्रिया असली तरी काही वेळा लक्षणावर लक्ष देणे खूप गरजेचं असतं. गडद पिवळी लघवी हे धोक्याचे संकेत असू शकतात. मित्रांनो, कधी कधी लघवीचा रंग सामान्य पिवळ्यापेक्षा अधिक गडद नारंगी किंवा तांबूस होतो. अशा वेळी हे काही गंभीर आरोग्याच्या समस्येचे संकेत असू शकतात.
सर्वप्रथम यकृत विकार यामागचं महत्त्वाचं कारण असू शकतं. शरीरातील बिलिरुबिन या पदार्थाचं योग्य विघटन यकृत करतं, पण यकृत कमकुवत असेल किंवा हिपॅटायटिस, सिरोसिस किंवा फॅटी लिव्हर सारखे विकार असतील तर हे बिलिरुबिन थेट लघवीत मिसळतं. त्यामुळे लघवीचा रंग गडद पिवळसर होतो किंवा तपकिरी होतो. दुसरं कारण म्हणजे मूत्रमार्गात असलेली जळजळ किंवा संक्रमण, ज्याला आपण UTI, urinary tract infection असं म्हणतो. विशेषतः महिलांमध्ये ही समस्या अधिक आढळते. या संक्रमणामुळे लघवी करताना जळजळ जाणवते, ती दुर्गंधीयुक्त असते आणि रंग गडद किंवा थोडासा हरित दुधट देखील होऊ शकतो. तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे किडनीचे विकार. किडनी जर नीट फिल्टर करत नसेल तर शरीरातील अपायकारक घटक लघवीत साचतात. यामुळे लघवीला वास येतो, रंग गडद होतो आणि शरीरात विषारी द्रव्य साचण्याचा धोका वाढतो. यामुळे अशा लक्षणाकडे दुर्लक्ष न करता वेळेवर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, इतरही कारणे आहेत. गडद पिवळसर लघवी येण्यामागे काही वेळा दिसून न येणारी पण तितकीच महत्त्वाची कारणं असू शकतात. त्यातील पहिलं कारण म्हणजे वारंवार घाम येणे. विशेषतः उन्हाळ्यात जेव्हा तापमान जास्त असते तेव्हा शरीरातून मोठ्या प्रमाणात घामाच्या स्वरूपात पाणी निघून जातं. जर आपण त्या बदल्यात पुरेसं पाणी घेतलं नाही तर शरीरातील द्रव पदार्थाची कमतरता होते आणि त्यामुळे लघवी अधिक कॉन्सन्ट्रेट होऊन गडद दिसू लागते. दुसरं कारण म्हणजे आहारातील प्रोटीनचं प्रमाण. सध्या वजन कमी करण्यासाठी बरेच लोक हाय प्रोटीन डाएट घेतात, परंतु शरीरातील प्रोटीनचं प्रमाण जास्त झालं की त्याचं विघटन होऊन नायट्रोजनयुक्त अपशिष्ट पदार्थ तयार होतात. हे पदार्थ मूत्रमार्गातून बाहेर टाकले जातात आणि त्यामुळे लघवीचा रंग बदलतो. तिसरं कारण म्हणजे स्त्रियांमधील हार्मोनल बदल. काही वेळा गर्भधारण आणि मासिक पाळीपूर्वी किंवा नंतरचे बदल तसेच थायरॉइडशी संबंधित हार्मोनल असंतुलन यामुळे लघवीचा रंग गडद होऊ शकतो. हे बदल तात्पुरते असले तरी काही वेळा त्यामागे इतर शारीरिक स्थिती लपलेल्या असू शकतात. त्यामुळे लघवीतील रंग बदल कायमस्वरूपी जाणवत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक ठरते. मित्रांनो, लघवीचा रंग पिवळा होणे यासाठी काय प्रतिबंधक उपाय आहे हे एकदा आपण आता समजून घेऊया. लघवीचा रंग निरोगी ठेवण्यासाठी काही साधे पण महत्त्वाचे उपाय करता येतात. सर्वात आधी शरीरात पुरेसं पाणी असणं गरजेचं आहे. रोज 8 ते 10 ग्लास पाणी पिल्याने शरीर हायड्रेटेड राहतं आणि लघवी फिकट पिवळी किंवा जवळपास पारदर्शक राहते. मात्र अति पाणी पिणे हे देखील हानिकारक ठरू शकते. त्यामुळे तहान लागल्यावरती गरजेनुसार आणि हवामानानुसार पाणी पिणं उत्तम आहे. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे अन्नाच्या प्रकाराकडे लक्ष देणे. प्रक्रिया केलेले रंगीत आणि मसालेदार पदार्थ शक्यतो टाळावेत. अशा अन्नामुळे यकृतावरती ताण येतो आणि लघवीवर अप्रत्यक्ष परिणाम होतो. त्याऐवजी ताजं घरचं शिजवलेलं अन्न, फळं आणि भाज्यांचा समावेश असलेला संतुलित आहार फायदेशीर ठरतो. औषध घेताना देखील सावधगिरी बाळगावी. डॉक्टरांचा सल्ला न घेता व्हिटॅमिन्स किंवा सप्लिमेंट घेणे टाळा. काही औषधांचा लघवींच्या रंगावरती प्रभाव पडतो, त्यामुळे अनावश्यक औषधं घेणे सुद्धा टाळावे.
जर लघवी करताना जळजळ, वास किंवा वारंवार लघवी लागणं जाणवत असेल तर हे UTIचे लक्षण असू शकतं. अशा वेळी तात्काळ डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. तसेच यकृत व किडनी संबंधी नियमित तपासण्या दर 6 महिन्यांनी करून घ्याव्यात. विशेषतः जर आपण मधुमेह, रक्तदाब यासारख्या दीर्घकालीन आजाराशी त्रस्त असाल तर हे सर्व उपाय लघवी निरोगी ठेवण्यासाठी आणि शरीराची अंतर्गत क्रिया सुरळीत ठेवण्यासाठी उपयुक्त ठरतात. आरोग्यदृष्ट्या लघवीचा रंग आणि मूत्रमार्ग स्वच्छ राहण्यासाठी काही साधे पण नियमितपणे पाळता येणारे जीवनशैलीत बदल खूप फायदेशीर ठरू शकतात. त्यातील पहिला आणि अत्यंत सोपा म्हणजे दररोज सकाळी उठल्यानंतर 1 ते 2 ग्लास कोमट पाणी पिणं. त्यामुळे शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडण्यास मदत होते आणि मूत्रमार्ग अधिक स्वच्छ राहतो. दुसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे आपल्या आहारात साखर, फॅटी पदार्थ जसं की deep fried fruits, bakery items आणि मद्य यांचे प्रमाण शक्य तितकं कमी करणं. या पदार्थामुळे यकृतावरती अतिरिक्त भार पडतो आणि दीर्घकालीन वापरामुळे लघवीतील रंग व गंधावरती परिणाम होतो. यामुळे शरीरातील नैसर्गिक स्वच्छता प्रक्रियेला अडथळा निर्माण होतो. मित्रांनो, तिसरा आणि सर्वात स्वादिष्ट उपाय म्हणजे ताज्या फळांचा आहारात समावेश करा. कलिंगड, संत्र, मोसंबी, डाळिंब, पेरू यासारख्या फळांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. हे फळे शरीर हायड्रेटेड ठेवण्यास आणि नैसर्गिकरित्या लघवी हलकी ठेवण्यास मदत करतात. ताजे फळे केवळ पोषण देत नाही तर शरीराची कार्यक्षमता सुधारण्याचं काम सुद्धा करतात. मित्रांनो, या लहान बदलांचा रोजच्या सवयीमध्ये समावेश केल्यास लघवी संबंधित समस्या टाळता येतात आणि संपूर्ण आरोग्य सुधारतं. तर मित्रांनो, थोडक्यात काय तर पिवळसर लघवी येणे हे नेहमीच आजाराचं लक्षण नसतं, पण गडद पिवळी लघवी, जळजळ, वास किंवा इतर त्रास असेल तर दुर्लक्ष करू नका. साधे उपाय, योग्य पाणी, संतुलित आहार आणि शरीरावरील लक्ष यामुळे लघवीतील बदल आपोआप नियंत्रणात येऊ शकतात. मित्रांनो, आपण आपल्या शरीराकडे लक्ष दिलं, त्यांच्या संकेताकडे लक्ष दिलं तर बऱ्याच गोष्टी लवकर ओळखता येतात आणि उपचार करता येतात. आजचा विषय थोडा वैद्यकीय असला तरी तुमचं आरोग्य सुधारण्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी राजेंद्र भोसले तुम्हाला पुन्हा भेटेल या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.